नमस्कार, अस्सलाम वालेकुम. सगळ्या मुलांची शाळा चालू झालेली आहे, त्यामुळे आपल्या सगळ्या आईंना पडणारा एकच प्रश्न आहे की मुलांना पालेभाज्या, कडधान्य कशा खाऊ घालायच्या. आज या व्हिडिओमध्ये आपण कडधान्य आणि पालेभाज्यापासून वेगवेगळ्या पौष्टिकतेने भरलेल्या रेसिपी बघणार आहोत. पाहूया पहिली रेसिपी. याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, पनीर आणि हिरवी मिरची, लसूण, आले टाकून छान असं बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. आता यामध्ये बसेल इतकं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ अजून लागलं किंवा पाणीची गरज लागली तर तुम्ही त्यामध्ये वाढवून कणिक मळून घेऊ शकता. मळलेलं कणिक आता भिजत ठेवायचं आहे. वेळ असेल तर भिजत ठेवा, नसेल तर लगेच बनवायला घेऊ शकता. थोडंसं तेलाचा हात घ्या, छान असं मऊ करून घ्या आणि याच्यापासून जसं आपण चपातीला गोळा बनवतो त्या पद्धतीने गोळा बनवून घ्या आणि त्यानंतर याची घडीची चपाती लाटून घ्यायची आहे. थोडीशी छोटीशी लाटल्यानंतर तेल आणि पीठ लावून घडी घालून घ्यायची आणि पुन्हा चपाती लाटून घ्यायची आहे. आता ही बनवलेली चपाती आपल्याला मध्यम आचेवरती किंवा मोठ्या आचेवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर कडक हवी असेल तर तुम्ही मध्यम आचेवरती भाजून घ्या आणि मऊसूत हवी असेल तर मोठ्या आचेवरती भाजून घ्या. मुलांना जे आवडतं जसं की तूप, बटर किंवा तेल, त्यानुसार तुम्ही चपातीला लावून घ्या आणि छान अशी चपाती मोठ्या आचेवरती भाजून घ्या. याच पद्धतीने सगळ्या चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. बघू शकता छान अशी आपली पालक पनीरची चपाती बनवून तयार झालेली आहे. घडीची बनवल्यामुळे दुपारपर्यंत डब्यामध्ये मऊसूत राहते. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. पालकची भाजी वापरल्यामुळे भरपूर व्हिटॅमिन्स आहेत, पनीर वापरल्यामुळे प्रोटीन भरपूर आहे आणि तुम्ही ही मेन चपाती एखाद्या भाजीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत किंवा डाळ कांद्यासोबत देऊ शकता. मुलांना फार आवडेल आणि मुले डब्बा लगेच संपवून येतील आणि सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणाऱ्या या रेसिपीज आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. मी तर दहीसोबत सर्व केलेला आहे, तुम्ही हवं तर भाजीसोबत मुलांना देऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक नक्की करा. आता पाहूयात रेसिपी नंबर 2. मिक्सरच्या भांड्यामध्ये काही पालकची पाने टाकून घ्यायची आहेत, त्यासोबत थोडंसं पनीर टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी टाकून छान याची प्युरी बनवून घ्यायची आहे. प्युरी म्हणा किंवा पेस्ट म्हणा. आता बनवलेली पेस्ट आपण एका बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर एका बाउलमध्ये पोहे घ्यायचे आहेत. नॉर्मली आपण जे कांदा पोहे खातो ते पोहे एक वाटी घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर या पोह्यांना भिजत वगैरे ठेवायचं नाही. यामध्ये जे आपण पालक आणि पनीरची प्युरी बनवून घेतलेली होती ती टाकून घेऊयात. सोबतच बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. त्यासोबत मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या चिरून यामध्ये टाकून घ्यायच्या. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची चिरून टाकलेली आहे. गाजर असेल तर ते देखील टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि तीळ आणि जिरा टाकून घ्यायचा आहे. मसाला डब्यामध्ये तीळ आणि जिरा एकत्र मिक्स झालेला आहे माझं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हात क्लीन करून घ्यायचे आणि थोडं थोडं पोर्शन हातावरती घ्यायचं आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
अगदी पटकन होणारी रेसिपी आहे ही आणि पौष्टिकतेने भरलेली रेसिपी आहे ही. तर छान या पद्धतीने गोळे बनवून घेऊयात. सगळे गोळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. आता हे बनवलेले गोळे आपण बाजूला ठेवून घेऊयात आणि पुढची प्रोसेस करून घेऊयात. गॅसवरती मी आप्पेपात्र ठेवून घेतलेलं आहे. आता या आप्पेपात्रांना थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात. ग्रीस करून घेतल्यानंतर जे आपण बनवून घेतलेले बॉल्स होते ते बॉल्स एक एक करून यामध्ये ठेवून घेऊयात आणि झाकून आता मध्यम आचेवरती 2 मिनिटे शिजवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर यांना फ्लिप करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर एखादी बाजू कच्ची वाटत असेल तर तुम्ही यांना फिरवून फिरवून दोन्ही बाजूने किंवा सगळ्या बाजूने व्यवस्थित असं भाजून घेऊ शकता. तर मस्त असे कुरकुरीत हे आप्पे खाण्यासाठी बनवून तयार होतात. मुलांना फार आवडतील आणि कोणीसुद्धा सांगणार नाही की हे पोह्यापासून बनलेले आहेत. इतके चविष्ट रुचकर लागतात आणि पौष्टिकतेने भरपूर भरलेले आहेत आणि अगदी कमी तेलाचा वापर करून बनवलेला आहे. मुलांना डब्यामध्ये तुम्ही हे टोमॅटो केचप सोबत किंवा हिरव्या चटणी सोबत देऊ शकता. एक नंबर लागते, मुले पटकन डबा खाऊन येतील. अगदी पोटभरीचा पटकन होणारा पदार्थ आहे. नक्कीच ट्राय करून पहा. आतून कच्चा वगैरे राहत नाही. छान मंद ते मध्यम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत आपण यांना भाजून घेतलेला आहे. बघू शकता छान असे आपले पोह्याचे, पालकचे आणि पनीरचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी देखील कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता. आता पाहूया रेसिपी नंबर 3. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी कोबी घेतलेला आहे. आता कोबी आपल्याला चिरून घ्यायचा आहे. यामधला मी अर्धाच कोबी वापरणार आहे. रफली चिरून घेतल्यानंतर मी हे चॉपर बॉक्समध्ये टाकून घेते आणि अगदी बारीक असा हा आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने देखील अगदी बारीक असा चिरू शकतो, पण चॉपरने अगदी पटकन कमी वेळात आणि छान असा बारीक चिरला जातो. सकाळच्या गडबडीत तुम्ही चॉपरनंच कट करून घ्या, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि पटकन देखील बनवल्या जातील. आता कोबी चिरून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच चॉपर बॉक्समध्ये थोडीशी ढबू मिरची आणि कांदा टाकून घेऊयात. एक ढबू मिरची आणि एक कांदा टाकून पुन्हा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आता पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊयात. यामध्ये 3 ते 4 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा बारीक चिरून टाकायचा आहे आणि हिरवी मिरची तुमच्या मुलांना आवडत असेल तर टाकू शकता, मी इथं स्किप केलेली आहे. त्यानंतर कांदा आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली ते टाकून घेऊयात. कोबी टाकून घेऊयात बारीक चिरलेला. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड टाकून घेऊयात. त्यासोबत थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मंद ते मध्यम आचेवरती छान आपल्याला 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. थोडेसे इथे मी उकडलेले कॉर्न टाकून घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न. छान असं मिक्स करून घेऊयात.
4 ते 5 मिनिटात आपली स्टफिंग बनवून तयार होते. थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता घरामध्ये आपली चपातीची कणिक मळलेली असते, जर मळलेली नसेल तर तुम्ही चपातीची कणिक मळून घेऊ शकता. इथे मी चपातीची कणिक मळून घेत आहे. गव्हाच्या पिठामध्ये मीठ आणि तेल टाकून छान असं कणिक मळून घेतलेलं आहे. जास्त सैलसर असं कणिक मळू नका. आता याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे असे चपात्या याच्या लाटून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, मुलांना फार आवडेल. तर इथे बघू शकता मी छोटी याची चपात्या किंवा पुऱ्या म्हणू शकता लाटून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये बनवलेली स्टफिंग भरून घ्यायची, भरगच्च अशी स्टफिंग भरून घ्यायची आणि याचे काठ जे आहेत ते बंद करून घ्यायचे आहेत. मुलांना दिसण्यासाठी तुम्हाला जर अजून अट्रॅक्टिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही यावरती डिझाईन बनवून घेऊ शकता किंवा असंही बनवून घेऊ शकता. तर मुलांना आवडण्यासाठी इथे थोडीशी मी डिझाईन करून घेतलेली आहे. घरामध्ये फोर्क असतं किंवा काट्याचं जे चमचा असतं त्या चमच्याने अशा पद्धतीने डिझाईन करून घ्यायची. ऑप्शनल आहे, नको असेल, गडबड असेल तर तुम्ही हे डिझाईन नाही बनवली तरीही चालेल. आता हे बनवून घेतल्यानंतर आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे किंवा एखाद्या स्टीमरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. सगळे याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आणि स्टीमरमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि यांना वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी जास्तीत जास्त 6 ते 7 मिनिटे लागतात. आता हे चाळणीमध्ये ठेवून घेऊयात आणि चाळणी गरम पाण्यावरती ठेवून 6 ते 7 मिनिटे झाकून आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. वाफल्यानंतर थंड करून घेऊयात. हे थंड होईपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी घरगुती मेयोनीज बनवून घेऊयात. मेयोनीज बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पनीर घ्यायचं आहे. यामध्ये त्याचसोबत 10 ते 12 काजूचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. चिमूटभर मीठ, चिमूटभर साखर, 1 चमचा तेल आणि पाव चमचा काळी मिरी पूड टाकून घ्यायची आणि गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं आपले होममेड मेयोनीज बनवून तयार झालेलं आहे. मार्केटमधलं मेयोनीज खाण्यापेक्षा तुम्ही असं घरगुती मेयोनीज बनवून ट्राय करून पहा, अगदी मस्त आहे आणि हेल्दी देखील आहे. छान असं टेक्स्चर यामध्ये आलेलं आहे. आता ही मेयोनीज मी साईडला ठेवून देते आणि आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. बघू शकता टेक्स्चर किती छान आलेलं आहे मेयोनीजचं. पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, 1 चमचाभर तेल आहे. व्यवस्थित पॅनला सगळीकडे लावून घ्यायचं आहे तेल. यामध्ये 1 चमचा पांढरी तीळ आणि थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आणि जे आपण वाफवून घेतलेले छोटे छोटे जे पुऱ्या होत्या त्या पुऱ्या यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि मंद ते मध्यम आचेवरती छान 8 ते 10 मिनिटे सगळीकडून यांना कुरकुरीत असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता यांचा कलर बदलत आहे, मस्त असे हे फ्राय होत आहेत. दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं फ्राय करून घेतल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता आपले हे खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये बनवलेल्या मेयोनीजसोबत देऊ शकता, अगदी मस्त लागते, मुलांना फार आवडेल. यामध्ये सगळ्या पालेभाज्या देखील आपण टाकलेल्या आहेत आणि अगदी पौष्टिक जसं मोमोज खातात आवडीनं त्याच्यापेक्षाही अधिक पौष्टिक आहे आणि मुलांना मोमोजच्या तोडसाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे. नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनसाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, अगदी मस्त आहे. रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता.
आपल्या चॅनलवरती डब्याच्या भरपूर अशा रेसिपीज आहेत ज्याच्यावरती मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. 7 दिवसाच्या 7 नाश्ता रेसिपी, 6 दिवसाचे 6 डब्याच्या रेसिपी ह्या सगळ्या चॅनलवरती अपलोड आहेत आणि त्याला तुम्ही भरपूर असं प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. आणि ज्यांनी कुणी पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, जाऊन नक्की पहा. आता आपण पाहूयात पुढची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी मटकी मोड मी घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं, त्यामध्ये 3 लसणाच्या पाकळ्या, एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आणि एक वाटी पाणी टाकून याची प्युरी बनवून घ्यायची आहे, पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता बनवलेली पेस्ट एका परातीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये इथे मी लोणच्याचा जे खार असतो ते खार 1 चमचा टाकून घेतलेला आहे, मीठ 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि मटकीच्या मोडला जास्त उग्रवास असतो तो जाण्यासाठी 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची, पांढरी तीळ टाकायची, गव्हाचं पीठ, बेसन पीठ 2 चमचे टाकून घ्यायचं आणि त्याचसोबत 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. दही असेल तर दही 2 चमचे टाका किंवा नसेल तर अर्धा लिंबू पिळून घ्या, 2 चमचे तेल टाका, थोडीशी कोथिंबीर टाका आणि छान असं कणिक मळून घ्या. वेळ असेल तर भिजत ठेवा, नसेल तर बनवण्यासाठी लगेच घेऊ शकता. कसुरी मेथी टाकल्यामुळे मटकीच्या मोडाचा जो वास, उग्र वास येतो तो वास अजिबात येत नाही. आता याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. घडीची चपाती आपण जशी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची. तुम्ही नॉर्मल चपाती देखील बनवू शकता, आपण मुलांना डब्यामध्ये देणार आहोत त्यामुळे दुपारपर्यंत मऊ राहण्यासाठी इथे मी घडीची चपाती बनवत आहे. तुम्ही याला पोळी देखील म्हणू शकता. मुलांना असंच मटकीची उसळ चपाती खायला दिली तर मुलं खात नाहीत, तर त्यांच्यासाठी ही आयडिया आहे जेणेकरून मुलं डब्बा लगेच संपून येतील आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की आपण मटकीचा पराठा खाल्लेला आहोत आणि अगदी पौष्टिक असा आहे हा डब्बा. आता चपाती लाटून घेतल्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवरती दोन्ही बाजूनी तेल, तूप, बटर जे आवडतं मुलांना ते लावून छान खमंग असं भाजून घ्यायचं. शक्यतो बटरच लावत जा, म्हणजे मुलांना बटर आवडतं आणि बटरच्या टेस्टने अजून याची टेस्ट वाढते. ते सगळे पराठे किंवा सगळे चपाती आपल्याला या पद्धतीनेच बनवून घ्यायचे आहेत आणि मुलांना डब्यामध्ये तुम्ही देताना हिरव्या चटणीसोबत देऊ शकता, टोमॅटो केचपसोबत देऊ शकता किंवा लोणच्यासोबत देऊ शकता. जास्तीत जास्त पौष्टिक बनवायचं असेल तर दहीसोबत देऊ शकता. नक्कीच ट्राय करून पहा, मुले सगळा डब्बा 5 मिनिटाच्या आत फस्त करून येतील आणि तुम्हाला रोज डब्यामध्ये हेच मागून खातील, इतकं चविष्ट आहे आणि मुलांसाठी देखील पौष्टिक आहे आणि तुमच्या सकाळच्या गडबडीत अगदी पटकन होणाऱ्या या रेसिपीज आहेत, त्यामुळे या रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. बघू शकता घडी घातल्यामुळे सगळे पदर याचे सुटलेले आहेत आणि खाण्यात अगदी मऊ आहे आणि कुरकुरीत देखील आहे. बघू शकता, पण वातड नाही, वातड अजिबात होत नाही. खाताना बेसन पीठ टाकल्यामुळे क्रंच येतो आणि दुपारपर्यंत मऊ राहते. त्यामुळे या पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करून पहा.
ज्यांच्या घरी मुले आहेत,
ज्यांच्या मैत्रिणींना मुले आहेत किंवा ज्यांच्या बहिणींना ताईंना मुले आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांच्या मुलांना असा पौष्टिक डब्बा देता येईल, मुले आवडीने हा डब्बा खाऊन येतील. आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. हे देखील अगदी सोपी रेसिपी आणि पटकन होणारी आहेत. इथे मी कांदा, गाजर, शिमला मिरची, टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. अजून कोणत्या भाज्या तुम्हाला यामध्ये ॲड करायच्या असतील तर त्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. मुलांना अशा भाज्या द्यायच्या म्हटल्या तर मुले खात नाहीत. तर इथे मी मसाल्यामध्ये 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घेतलेला आहे. हा सगळा यामध्ये टाकून घ्यायचा. त्यासोबत 1 चमचा जिरे टाकून घेऊयात आणि 2 चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायचे आहे. तिळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यासोबत अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे किंवा 1 चमचा दही असेल तर दही देखील टाकून घेऊ शकता. आता यामध्ये मी बेसन पीठ टाकून घेत आहे. तर जवळजवळ इथे मी मोठे 2.5 ते 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. पीठ जर तुम्हाला थोडंसं जास्त लागलं तर तुम्ही इथं थोडंसं अजून पीठ वापरू शकता. आता यामध्ये पाणी टाकून छान असं मिश्रण बनवून घेऊयात. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं मिक्स करत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान एकजीव असं एकसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने मिश्रण बनवून घेत आहे ते. आता या पद्धतीने मिश्रण बनवून घेतल्यानंतर यामध्ये मी ब्रेडचा वापर करणार आहे. तुम्ही होल व्हीट ब्रेडचा वापर करू शकता किंवा नॉर्मली इथं मी आपण जे सँडविच ब्रेड वापरतो ते ब्रेडचा वापर केलेला आहे. तुम्हाला पौष्टिक बनवायचं असेल तर व्हीट ब्रेड, ब्राऊन ब्रेड तुम्ही वापरू शकता. ब्रेड व्यवस्थित या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचा आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने कोट करून घ्यायचं. यावरती भाज्यांचं कोटिंग आलं पाहिजे, बेसन पिठाचं कोटिंग आलं पाहिजे, अशा पद्धतीचं. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे. नॉनस्टिक तवा असल्यामुळे मी खाली तेल वगैरे वापरलेलं नाही. इथे मी 2 ब्रेड स्लाइस ठेवून घेतलेले आहेत. तव्यावरती जितक्या स्लाइस बसतात तितक्या तुम्ही ठेवून घेऊ शकता. आणि इथं लो टू मीडियम फ्लेमवरती थोडंसं तेल किंवा बटर लावून घ्यायचं आणि छान दोन्ही बाजूनी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहेत. अगदी कमी तेलामध्ये पौष्टिक अशी ही रेसिपी बनवून तयार होते. मुलांची शाळा लवकर असते किंवा सॅटर्डेला, शनिवारीला म्हणू शकता की थोडीशी शाळा असते, अर्धा दिवस शाळा असते, त्यावेळी तुमच्या जवळच डबा बनवण्यासाठी वेळ नसेल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता.
किंवा मुलांना शाळेला उशीर झाला असेल,
घरामध्ये ब्रेड कंपल्सरी सगळ्यांच्या असतेच. अशी पटकन तुम्ही ब्रेडची रेसिपी बनवून मुलांना देऊ शकता. मुलांनाही फार आवडेल. तसंच पौष्टिक देखील आहे, कमी तेलाची आहे. नक्कीच ट्राय करून पहा. सगळ्या रेसिपी कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली ते देखील कमेंट्समध्ये सांगा. आणि अशाच डब्याच्या भरपूर साऱ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि ही ब्रेडची रेसिपी तुम्ही हिरव्या चटणीसोबत मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक देखील करू शकता, म्हणजे मला कळेल सुद्धा की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात की नाही आवडतात ते. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि.